जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील सगुणभजन हा दहाव्या दशकातील सातवा समास पाहतोय. काल समर्थांनी अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्यासमोर मांडला. निश्चये बैसे वस्तूकडे तरी ज्ञानमार्गेही सामर्थ्य चढे, कोणी एक एकांत मोडे ऐसे न करावे. एक प्रकारे समर्थांनी साधना समजावून सांगितली. आपल्या आत्मस्वरूपापाशी राहावं, आपल्या आत्मानुसंधानामध्ये राहावं. आता हे आत्मानुसंधान साधण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण आत्मस्वरूप आहोत याचा उपदेश सद्गुरूंकडून व्हावा लागतो. पुस्तकं वाचून परमार्थ होत नाही, प्रवचने करून किंवा प्रवचने ऐकून परमार्थ साधना होत नाही, विषय कळला म्हणजेही परमार्थ साधना होत नाही. परमार्थ साधनेसाठी ती साधना सद्गुरूंकडून मिळावी लागते. आपण पूर्वी शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती हे तीन विषय सविस्तरपणे पाहिले आहेत. आपण आत्मस्वरूप आहोत हे पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहेच की, भगवद्गीतेमध्ये आहे, ज्ञानेश्वरीमध्ये आहे, दासबोधातही आहे. पण म्हणून आपण साधक होतो का ते ऐकून किंवा वाचून? ती झाली शास्त्रप्रचिती. पण त्या शास्त्रप्रचितीला ज्यांनी आत्मसात केलेला आहे, म्हणजे ज्यांना असा अनुभव आहे की आपण देह नाही, आपण आत्माच आहोत, आणि त्या अनुभवामध्ये जे निश्चयाने स्थिर आहेत अशा संतांकडून तो उपदेश घ्यावा लागतो. सिद्ध लक्षण सांगताना समर्थ म्हणत नाहीत का, साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. समर्थ आपल्याला म्हणतायत वस्तूकडं बसावं म्हणजे आत्मानुसंधानामध्ये राहावं, आणि सिद्ध लक्षणात ते सांगतात की साधू वस्तू होऊनी ठेला, ब्रह्मरूपच तो झालेला असतो आणि ती स्थिती त्यानं आपल्याजवळ निश्चयानं सांभाळलेली असते. असा महात्मा, असे संत जेव्हा तोच उपदेश आपल्याला करतात, म्हणजे ज्या अवस्थेच्या निश्चयामध्ये ते आहेत त्या अवस्थेचा उपदेश जेव्हा ते आपल्याला करतात तेव्हा ते आपले सद्गुरू होतात. मग सद्गुरू शिष्याला सांगतात की तत्त्वम असी, तेच ब्रह्म तू आहेस.
आता शिष्याच्या दृष्टीनं ही गुरुप्रचिती आहे. त्याची आत्मप्रचिती अजूनही झालेली नाही. त्यासाठी त्याला साधन करावं लागतं. त्या साधनाचा उल्लेख समर्थांनी केला की निश्चये बैसे वस्तूकडे. मग समर्थ म्हणतायत तरी ज्ञानमार्गेही सामर्थ्य चढे. मग अंतरामध्ये सामर्थ्य कसं वाढत जातं हा विषय काल विस्तृतपणे आपण पाहिला आहे. परमार्थ साधना ही सततची करण्याची गोष्ट आहे आपल्या आतमध्ये. बाहेरील परिस्थितीचा परिणाम आपल्या साधनेवरती होणार नाही असं नाही, पण आपल्या अंतरात आपण कोणत्या अनुसंधानामध्ये आहोत यालाच जास्त महत्त्व आहे. ही साधना जोपर्यंत सद्गुरूंकडून मिळाली नाही तोपर्यंत तो मनुष्य साधक मार्गावरती मुळी नाहीच. तो त्याच्या जीवनामध्ये जे चिंतन मनन करेल, वाचन करेल, अभ्यास करेल, श्रवण करेल, ते सर्व तो जर दैववशात कधी साधन मार्गावरती आला तर त्याला उपयोगी पडेल. पण प्रत्यक्ष सद्गुरूंच्या उपदेशाशिवाय साधना सुरूच होऊ शकत नाही आणि तिथे मात्र मग साधकाची कसोटी लागते. म्हणून सद्गुरूंवरती असलेला विश्वास, त्यांच्याप्रती असलेला भाव, त्यांच्याबद्दल असलेली श्रद्धा, प्रेम या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जसं काल समर्थांनी आपल्याला सांगितलं की कोणी एक एकांत मोढे ऐसे न करावे, आपल्या निष्ठेला धक्का लागेल असं काहीही करायला जाऊ नये. आता ही गोष्ट सांगून समर्थांनी एकविधपणा या विषयाकडं उपदेश वळवला. एक गुरु एक देव कोठेतरी असावा भाव, भावार्थ नसता वाव सर्व काही. मग हे समर्थ का सांगतायत हा विषय आपण समजून घेऊया. खरं म्हणजे साधना मिळाली आहे, मग आता श्रद्धेची काय गरज आहे किंवा भावाची काय गरज आहे हा विषय पाहणं गरजेचं आहे. असं पहा, आपण जीवन जगतो म्हणजे नेमकं काय करतो हा जर विचार केला तर लक्षात येईल की आपण अन्न सेवन करतो, श्वास घेतो, शरीरातील पचनक्रिया इत्यादी गोष्टी सुरू आहेत, आपण प्रपंचातील काही कामे करत आहे, म्हणजे आपलं जीवन सुरू आहे. ढोबळ मनानं हे अगदी खरं आहे, पण याच्या सूक्ष्मात जाऊन आपण थोडा विचार करूया की आपण जीवन जगतो म्हणजे नेमकं काय करतो. आपल्यापाशी एक मन दिलेलं आहे, आपल्या आत बुद्धी पण आहे, चित्त पण आहे, आपलं अंतःकरण पण आहे. शिवाय हे सगळं मिळून मी आहे असा आपल्याजवळ एक अहंकारही आहे.
असं समजा की या सर्व गोष्टी आपल्या जीवनाच्या गाडीची चाके आहेत. या चाकांनी आपलं जीवन आपण पुढे ढकलत राहतो. असं पहा, आता हे निरूपण आपण ऐकतोय. कुठेतरी आपण मनामध्ये विचार केला आहे की निरूपण ऐकलं पाहिजे, ऐकूया. कुठेतरी बुद्धीत निर्णय घेतला आहे की आज ऐकायचंच आणि मग निरूपण सुरू केलं ऐकायला. म्हणजे मनाचा, बुद्धीचा आपण वापर करून निरूपण ऐकण्याची कृती करत आहे, कर्म करत आहे. अर्थातच आपल्या देहाची यासाठी साथ आहे. एके ठिकाणी बसून किंवा काम करत कसं का होईना, पण आपण निरूपण ऐकतोय. कानांचा आपण वापर करतोय, मेंदूचा आपण वापर करतोय. अशा प्रकारे सर्व गोष्टींचा एकत्रित वापर करून आपण आपलं जीवन जगत असतो. पण मुळात हे जीवन जगलं जातं ते आतमध्ये भगवंत आहे म्हणून. जसं तुकाराम महाराज म्हणतात, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवी ते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. पण हा झाला संतांचा उपदेश, तो त्यांनी त्यांच्या अनुभवातून सांगितला. आतील नारायणाकडं तुकाराम महाराजांचं लक्ष होतं म्हणून त्यांना हे उमजलं की नारायणामुळे हे सगळं घडत आहे. आपलं तिकडे लक्ष नाही, तिकडे लक्ष सद्गुरू वेधतात. त्यांनी वेधल्यानंतर आपण तिकडे लक्ष देणं हा साधनेचा अभ्यास झाला. पण आज मितीला जर साधनाभ्यास नसेल तर तिकडे दुर्लक्ष करूनही आपलं जीवन सुरूच राहतं. माझं भगवंताकडे लक्ष नाही म्हणून आपला काही इंद्रिय भोग थांबत नाही, विषयाचं चिंतन थांबत नाही, आपलं जीवनही थांबत नाही. मग आपण भगवंताकडे लक्ष न देता सुद्धा जीवन जर जगत आहोत तर मग ते कशाच्या भरोशावर जगत आहोत? विश्वास, श्रद्धा आणि भाव याच्याच भरोशावर आपण जीवन जगत आहोत. तुकाराम महाराजांची किंवा श्री महाराजांची किंवा एकनाथ महाराजांची या संतांची गोष्ट वेगळी. त्यांचं जीवन भगवंतमय झालं. आता राम करता, पांडुरंग करता हा भाव त्यांच्या ठिकाणी दृढ आहे. आता आपण साधक दशेबद्दल बोलत असल्यामुळं संतांचं उदाहरण न पाहता आपलं उदाहरण पाहूया. भगवंतामुळं माझं जीवन सुरू आहे असा काही भाव आपल्यामध्ये नाही. भगवंताची प्रचितीही आपल्यामध्ये नाही. तरीही आपण रात्री झोपी जातो. जर आपल्याला विश्वास नसेल की सकाळी उठल्यानंतर आपण जिवंत असू तर आपल्याला शांत झोपही लागणार नाही.
आपण कपडे आवरून बाहेर जातो घराच्या. रस्त्यावरती अनंत वाहने आहेत, अनंत लोक आहेत. कुठूनही कोणताही अपघात घडून येऊ शकतो आणि आपल्याला इजा होऊ शकते. तरीही आपल्या आतमध्ये विश्वास आहे की मला काहीही इजा होणार नाही. आणि हा विश्वास आपण काही आपल्याशी बोलून दाखवत नाही. पहा, घरातून बाहेर पडताना मला काही इजा होणार नाही, मला काही अपघात होणार नाही असं आपण बडबडत बाहेर पडत नाही. आपल्यामध्ये असलेला हा विश्वास खोलपणे निशब्द स्थितीमध्ये आहे. रात्री झोपताना सुद्धा उद्या मी जिवंत असणार आहे अशी बडबड करत आपण झोपी जात नाही. अन्न आपण सेवन करतो, का सेवन करतो? भूक लागली म्हणून. पण आपल्यात हाही विश्वास आहे की याचं पचन होणार आहे, याचं पचन होणार आहे बरं का, असं जेवता जेवता आपण बोलतो का किंवा जेवण झाल्यानंतर बोलतो का? मुळीच नाही. आपल्यामध्ये तो विश्वासच आहे की आपण अन्न सेवन केलं की आता त्याचं पचन होणार, ते माझ्या शरीराला उपयोगी पडणार. मी झोपलो आहे तर कालांतरानं उठणारच, बाहेर जात आहे तर माझं काम होणारच. आपण कुठं औषधांचा अभ्यास केला आहे, पण डॉक्टरांनी औषध दिलं की आपण विश्वासानं ते घेतो. या सगळ्याचा अर्थ असा की आपण परमार्थ मार्गावरती जरी नसलो, भगवंत करता वगैरे वगैरे गोष्टींचा अनुभव जरी नसला तरी विश्वास, श्रद्धा, भाव या गोष्टी आपल्या आत आहेतच. त्यांच्या आधारावरती आपण आपलं जीवन जगत असतो. आता आपण साधनेकडे वळूया. सद्गुरूंनी शिष्याला साधना दिली. काय जी दिली असेल ती, नामस्मरण कर, ध्यान कर किंवा जे काही असेल ते. आता ही साधना तो शिष्य कशाच्या मार्फत करणार? ज्या गोष्टींच्या मार्फत तो जीवन जगतो त्याच गोष्टींच्या मार्फत तो साधनाही करणार. आपला असं थोडीच आहे की दोन देह आहेत, चार देह आहेत. एक देह आईबरोबर कार्य करतो, दुसरा देह नोकरीवरती जातो, तिसरा देह जेवण करतो, असं थोडीच आहे. एकच देह आपल्याला आहे. त्या देहाच्या आत एकच मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, अंतःकरण आहे. सगळं काही आपल्याला जे दिलेलं आहे ते या देहातच दिलेलं आहे. म्हणजे शिष्याला साधना मिळाल्यानंतर याच भांडवलाचा उपयोग करून शिष्य साधनेला बसतो. ज्या देहाचा वापर करून तो भोग भोगतो, ज्या देहाचा वापर करून तो स्वप्न पाहतो, ज्या देहाचा वापर करून तो निद्रिस्त होतो, त्याच देहाचा वापर करून तो ध्यानाला आणि नामस्मरणाला बसतो. मग आता ज्या भांडवलावरती आपण जीवन जगत आहे ते भांडवल जर काढून घेतलं तर जसं जीवन अर्थहीन होईल, तसंच तेच भांडवल जर साधनेतून काढून घेतलं तर साधनाही अर्थहीन होणार नाही का?
मनोरोगी मनोरुग्णालयात असतात पहा, किंवा वेड्याच्या इस्पितळात वेडे असतात. श्रद्धा, भाव, विश्वास हे ज्या बुद्धीतून कार्य करतं त्या बुद्धीचा ताबा सुटला की वेड लागतं. मग उपचार घ्यावे लागतात, मानसोपचाराकडे जावं लागतं. मनामध्ये काही अडचण असेल तर ती सोडवून घ्यावी लागते. म्हणजे ज्या आधारावरती आपण आपलं सामान्य जीवनही जगतो तो आधारही जर डळमळीत झाला तर आपल्याला उपचार घ्यावे लागतात. कल्पना करून पहा ना, माझ्यातला विश्वासच जर हरवला तर मी जेवूही शकणार नाही, झोपूही शकणार नाही, घरातून बाहेर पडू शकणार नाही. इतकंच काय, मला कुणी काही सल्ला दिला तर विश्वासच माझ्या आत नाही तर तो सल्लाही मी ऐकू शकणार नाही. वेडाच नाही का झालो मग मी, किंवा मनोरोगी नाही का झालो? मग साधनेच्या बाबतीत ते किती महत्त्वाचं असेल याची कल्पना करा. जीवनामध्ये अनुभवाला येणाऱ्या स्थूल गोष्टी आपल्याला स्थूल इंद्रियांच्या मार्फत अनुभवाला येतात. म्हणजे गरम तव्याला हात लावल्यानंतर पोळेल हे कळण्यासाठी काही पी एच डी करावी लागत नाही, नाना ग्रंथ वाचून या निर्णयावर यावं लागत नाही की गरम वस्तूला हात लावू नये. याचं एकमेव कारण असं की हात लावल्यानंतर भाजणं हा अनुभव आपल्याला तत्काळ येतो. आत्मप्रचितीच्या बाबतीत मात्र असं नाही. सद्गुरूंनी सांगितलं तू आत्मा आहेस आणि मग सद्गुरूंना मी सांगितलं हो मी आत्मा आहे, की लगेच मी आत्मस्वरूप झालो असं परमार्थात घडून येत नाही. मग जिथं आपल्याला भाजण्याचा अनुभवसुद्धा पटकन येतो असा प्रपंच आहे तिथंही विश्वास लागत असेल तर जिथं अनुभव येण्यासाठी काही वर्षांची साधना लागते अशा परमार्थात विश्वासाचं काय महत्त्व असेल पहा. म्हणून समर्थ म्हणतायत, एक गुरु एक देव कोठेतरी असावा भाव, भावार्थ नसता वाव सर्व काही. समर्थांनी इथं विश्वास, श्रद्धा हे कोणतेही शब्द न वापरता भाव हाच शब्द वापरला. याचं मुख्य कारण म्हणजे विश्वास आणि श्रद्धा दृढ झाल्याशिवाय भाव मुळी उत्पन्न होतच नाही. म्हणजे भाव असावा हे सांगताना श्रद्धेचा आणि विश्वासाचा अभ्यास तिथे समर्थांनी गृहीत ठेवला की तो पाहिजेच तर भाव प्रगट होईल. पण तेवढंच समर्थ सांगत नाहीत. एक हा शब्द इथे वापरतात जो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याशिवाय भावामध्ये शक्ती येऊ शकत नाही.
एक उदाहरण कायम दिलं जातं पहा. दगड अत्यंत कठीण असला तरी पाणी समजा एकाच ठिकाणावरती सतत पडत राहिलं तर त्या दगडाला सुद्धा भोक पडतं. आता एकाच ठिकाणी पडणाऱ्या त्या थेंबामध्ये सामर्थ्य आहे बरं का, म्हणून हे घडून येतं. जसं रामकृष्ण म्हणायचे की एकाच ठिकाणी पुष्कळ फूट खणलं तर पाणी लागेल, दहा ठिकाणी खणून काय होणार? म्हणून इथे एक शब्द हा महत्त्वाचा आहे. एक गुरु एक देव कोठे तरी असावा भाव. याचा एक अर्थ असा आहे की एक कोणता तरी गुरु किंवा एक कोणता तरी भगवंत, त्याचं एक काहीतरी स्वरूप. राम तर राम, कृष्ण तर कृष्ण, दत्त तर दत्त, या एका ठिकाणी कुठेतरी भाव असावा. आणि दुसरा अर्थ म्हणजे सत्शिष्यासाठी आपले सद्गुरूच परब्रह्मस्वरूप पाहिजेत, त्यांच्याशिवाय मी कोणालाही ओळखत नाही अशी भावामध्ये दृढता पाहिजे. पन्नास संतांकडे जाऊन काय होणार? जे समाधान एका संतांच्या पायाशी आहे तेच समाधान सर्व संतांच्या जवळ आहे. श्री महाराजांच्या चरित्रात एक घटना आहे. काही लोक गोंदवल्याला आले, श्री महाराजांचं दर्शन घेतलं आणि काही दिवस श्री महाराजांपाशी राहिले. थोड्या दिवसांनी ते जायला निघाले. तेव्हा श्री महाराज म्हणाले, इतक्यात कशाला जाता, थोडे दिवस थांबा, रामाचा प्रसाद घेत राहा. श्री महाराजांचं प्रेम इतकं विलक्षण होतं की एकतर श्री महाराजांपासून निघावं असं कोणाला वाटत नसे, पण त्यातूनही कुणी जर निघाला तर श्री महाराज त्याला आणखी काही दिवस प्रेमानं थांबवून घेत. तसंच त्यांनाही म्हणाले की राहा थोडे दिवस, कुठे चालला? त्यावर ती माणसे श्री महाराजांना म्हणाली, आता इथे दर्शन झालं आहे, थोडं सज्जनगडावरती जातो, तिथेही दर्शन घेतो, मग अमुक ठिकाणी जातो, तिथेही दर्शन घेतो आणि मग काही दिवसांनी घरी जाऊ. थोडक्यात पारमार्थिक सहल ते करत होते. त्या माणसांचं ते उत्तर ऐकून श्री महाराज थोडेसे नाराज झाले. त्या नाराजीनंच ते त्यांना म्हणाले, इथं तुम्हाला असं काय मिळालं नाही जे गडावरती मिळणार आहे? हे महाराजांचं वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. एक गुरु एक देव कोठे तरी असावा भाव. श्री महाराजांच्या पायापाशी जे आहे तेच समर्थांच्या पायापाशी आहे, तेच ज्ञानेश्वर महाराजांच्या पायापाशी आहे, तेच नाथ महाराजांच्या पायापाशी आहे. आंतरिक समाधानामध्ये फरक असत नाही. समर्थ दासबोधामध्ये सांगतात, भगवान शंकरांनी जे मच्छिंद्रनाथांना दिलं तेच गोरक्षनाथांनी गहिनीनाथांना दिलं आणि तेच निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर महाराजांना दिलं. सद्गुरू जे देतात त्यामध्ये फरक असत नाही आणि त्या साधनेनं होणाऱ्या आत्मज्ञानामध्येही फरक असत नाही. आत्मज्ञान आणि आत्मसमाधान हे सर्वत्र एकच आहे. तर मग दहा ठिकाणी का फिरावं?
आपल्याला जसा प्रपंचामध्ये विश्वास उपयोगी पडतो तसाच जर परमार्थामध्ये विश्वास लागणार आहे तर तो जर एकविधा असेल तर त्या विश्वासामध्ये ताकद निर्माण होईल. त्या विश्वासाचं रूपांतर निष्ठेमध्ये होईल आणि निष्ठा भावामध्ये परावर्तित होईल. हा भाव आहे खरं म्हणजे अस्तित्व भाव, आहेपणाचा शुद्ध अस्तित्व भाव. पण तिथपर्यंत जाण्यासाठी आधी आपल्या देहबुद्धीची आवरणं टाकावी लागतात. मी देह, मी जीव, मी म्हणजे मन, मी म्हणजे बुद्धी, हे सगळं बाजूला टाकून आत्मवस्तूच्या ठिकाणी स्थिर राहावं लागतं. हे स्थिर एकदम राहता येत नाही. आपलं मन आपल्याला खेचतं, आपल्या वृत्ती आपल्याला खेचतात, आपली बुद्धी तर्क लढवते, आपलं अंतःकरण, आपला अहंकार आपल्याला देहभावावरती आणत राहतो. म्हणून जोपर्यंत साधना पूर्ण नाही तोपर्यंत एकाच ठिकाणी विश्वास ठेवून, एकाच ठिकाणी निष्ठेचा अभ्यास करून त्या एकाच ठिकाणचा भाव उत्पन्न करावा लागतो आणि त्या भावामध्ये स्थिर राहावं लागतं. म्हणून माऊली ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये सुद्धा म्हणतात पहा, भावे विण देव नकळे निस्संदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. जर मी पन्नास ठिकाणी भाव ठेवला तर माझ्या भांड्याला पन्नास भोके पडली, मग शक्ती पन्नास ठिकाणी विखुरली गेली. काही साधक असा तर्क काढतात की समर्थच सांगतात ना, साधू दिसती वेगळाले परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोनी एकची झाले देहातीत वस्तू. सगळे संत जर एकच आहेत तर मी याही महाराजांकडे गेलो त्याही महाराजांकडे गेलो तर काय फरक पडणार आहे? पण समर्थ जे सांगतात साधू दिसती वेगळाले परिते स्वरूपी मिळाले, ही ज्ञानदृष्टी आहे. समर्थांचं ते सांगणं आहे. जो स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झाला त्याला स्वरूपच सगळीकडे दाटून आहे असा अनुभव येतो. त्याला देहरूपानं कुणी वेगळं दिसत नाही. स्त्री पुरुष गरीब श्रीमंत हा भेद महात्म्याच्या ठिकाणी असत नाही. तो महात्मा त्या अवस्थेत असलेले समर्थ सांगतायत की सगळे संत स्वरूपस्थितीमध्ये असतात. पण आपण स्वरूपस्थितीमध्ये नसू तर आपल्याला एकाच सद्गुरूंना धरावं लागतं. असं पहा, नदीच्या पलीकडे जायचं असेल तर एकच होडी मला धरावी लागते आणि नदी पार करावी लागते. पण मी समजा पाणीच झालो तर मला हा किनारा आणि तो किनारा हा भेदच राहिला नाही. त्यामुळं नदी पार करावी हा विषयही राहिला नाही.
असं जे ब्रह्मरूपच झाले त्यांच्या दृष्टीनं सर्व संत एकच आहेत. पण जो ब्रह्मरूप झाला नाही, ज्याला अभ्यास करायचा आहे त्याला एकच गुरु धरावा लागतो. समर्थ म्हणतायत, भावार्थ नसता वाव सर्व काही. असा जर एकविध भाव नसेल तर काहीही उपयोग नाही, असं स्पष्टपणे समर्थ सांगतायत. तुकाराम महाराजांनी सुद्धा एकविध भाव या विषयावरती शेकडो अभंग लिहिले आहेत. कारण एकच आहे की कुणीही दुसरा तिथे असता कामा नये. जसं आपल्याला आई एकच असते, बाप एकच असतो, तसं सद्गुरूसुद्धा एकच असला पाहिजे. सद्गुरू तत्वरूपानं कार्य करतात आणि सद्गुरू तत्वाला देहाचं बंधन नाही हेही सत्यच आहे. पण आपण देहामध्ये असल्यामुळं आपल्याला जशी आपली आई आपली असते, दुसऱ्याची आई ही आपली आई असत नाही. पण जगामध्ये मातृत्व सारखंच आहे. त्या दृष्टीनं गुरुतत्व हे समान आहे. पण ज्याचा गुरु तो त्याचा गुरु. म्हणून तिथे जर भाव दृढ असेल तरच परमार्थामध्ये प्रगती होऊ शकते. कारण हा दृढ भाव आपल्याला साधनेमध्ये दृढ राहायला मदत करतो. ज्यांच्या मार्फत आपल्याला साधना मिळाली त्यांच्या प्रती जर आपला दृढ भाव असेल तर ती साधनासुद्धा अत्यंत बलिष्ठ अशा भावानं केली जाते, अत्यंत तीव्र अशा संवेगानं केली जाते. त्या सत्शिष्यासाठी त्याच्या सद्गुरूंशिवाय कोणतंही विश्व असत नाही. ब्रह्मानंद महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात, जेथे दिसे सद्गुरू चरण तेची आम्हा गोकर्ण. त्या अभंगामध्ये ते हेच सांगतात की एक त्यांचे पाय सोडल्यास मी अन्य काहीही जाणत नाही. हाच एकविध भाव सर्व संतांनी आपापल्या सद्गुरूंप्रती धरलेला आहे आणि मग ते स्वतः सद्गुरू ज्या अवस्थेमध्ये आहेत त्या ब्रह्मरूप स्थितीमध्ये गेलेले आहेत. असा हा एकविध भाव आणि त्या भावाचं सामर्थ्य. पुढे आता समर्थ काय म्हणतायत तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.